नदीपात्रामध्ये अचानक आलेल्या पाण्याने ढोल पथकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण आता पाहू शकतो की मी आता नदीपात्रामध्ये आहे आणि नदीपात्रात अनेक ढोल पथकांनी आपले जे मंडप आहेत ते टाकलेले होते, पत्राशेड उभा केलेले होते. हे पत्राशेड पूर्णतः पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत आणि पत्राशेडचे पत्रे काढण्याचा प्रयत्न आता या ढोल पथकांचा सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आता नदीपात्रामध्ये मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते पत्रे जे आहेत ते काढताना पाहायला मिळत आहेत आणि ढोल पथकांचंही मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. आपल्याबरोबर ढोल पथकाचे पदाधिकारी आहेत. मोठं नुकसान झालंय, अनेक ढोल वाहून गेले आणि आता पत्राशेड जे पत्रा काढण्याचं काम तुमचं सुरू आहे.
अ, तर आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पथकाचं, कारण की भरपूर आम्ही आत्ता को- कोरोनाच्या काळानंतर आत्ता कुठंतरी स्टँड झालो होतो, तर आमचा तो जो आसरा होता वादकांचा तो आत्ता पूर्णपणे निघून गेलेला आहे. आणि जे काही शासनाकडून आम्हाला काही निधी भेटेल तर तो आम्हाला जरा थोडंसं कुठंतरी हातभर लागेल.
किती वाजता सगळं झालं? तुमच्याकडे व्हिडिओ आहेत काही ढोल वाहून जात आहेत. गेले अनेक वर्ष तुम्ही आता पूजा केलेली होती, सुरू झालं होतं सगळं आणि सगळं परत शून्य झालं.
तरी अडीच तीन नंतरनं जे पाऊस चालू झालाय, पावसानंतरनं जे पाण्याचा फ्लो जो तीन वाजता झालाय, सगळे ढोल मांडव वाहत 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 गेलेले आहेत या गोष्टी.
काय वाटतं तुम्हाला?
सर, आमचे खूप पिंप वगैरे वाहून गेलेले आहेत, म्हणजे प्रयत्नच करता येत नव्हते. समोर दिसत दिसत होतं पण करावं काय सुचत नव्हतं आणि पाण्याचा फ्लो एवढा जोरात होता तर काही करू शकत नव्हतं. डोळ्यासमोर आमच्या ढोल वाहून गेलेले.
हो, पण तुम्ही एक पूजा करता, एक दोन तीन महिने प्रेम असतं तुमचं हे सगळ्या गोष्टी.
ज्या ज्या दिवशी
खूप वाईट वाटतंय, आता शब्दच नाही, म्हणजे रडायलाच येतं एवढंच सांगू शकतो.
ज्या दिवशी ढोलचं ढोलाचं वादन झालं, म्हणजे ज्या दिवशी ढोलाची पूजा झाली त्या दिवशी रात्री हे सगळं असं झालेलं आहे.
ज्या लक्ष्मीला आतुरतेने वाट.
ज्या लक्ष्मीनं आपण एवढं चौदा पंधरा वर्ष जे आज आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ज्यांनी बाप्पाची सेवा केली, जो गणेशोत्सव जो ढोलप्रेमींनी वादकांनी जो पूर्णपणे लक्ष्मी रोड हा ढोल पथकांनी जो शोभून निघतो, तो यावर्षी असं झालेलं आहे की काहीच नाही आहे, फक्त एकच पिंप पडला आहे. आता त्याच्यावर आम्हाला सगळं करायचं आहे. त्यानंतर असं अजून एक झालेलं आहे की असं आम्हाला असं वाटतं की जे पुनीत बालन आहेत ज्यांनी ढोल ढोल पथकांवर जास्त प्रेम दिलेलं आहे किंवा आपले अन्न मुरलीधर अण्णा आहेत त्यांच्या ह्यातनं आपल्याला पण थोडीशी काय मदत भेटली किंवा शासनाकडनं जरी भेटली.
नाही, तुम्ही ही सगळी मदत मोठी उभा केलेली होती, तुमच्या डोळ्यात अश्रू येत आहेत, सगळे हे अश्रू काय, सगळी मेहनत आहे.
गेले सतरा अठरा वर्ष पथकामध्ये वादक म्हणून आहे मी आणि हे डोळ्यासमोर जाताना प्रेम असतं, वाद्याचं जे प्रेम आहे, गणपती बाप्पांसाठी जी तयारी असते दोन महिन्यासाठी, म्हणजे काय सांगताय, काय सांगू, प्रत्येक काही काहींचे मांडव वाहून गेलेत, साहित्य अख्खं वाहून गेलेले. काही जणांना माहितीच नव्हतं की पाणी एवढ्या प्रमाणात सोडण्यात आलेले. त्यांना म्हणजे जे काय पथकाचे जे परत शून्यातनं उभं करावं लागेल.
परत सगळं शून्यातून उभा करायचं.
मांडव सकट गेलेले, परत पिंप गेलेले आहेत, वाद्य गेलेले आहेत वाहून, ताशे वाहून गेलेले आहेत. हे खूप म्हणजे खूप. परत समोरच एक मांडव आहे, तो पण वाहून गेलेला बघा सर.
अ, आपण जर पाहिलं तर या सर्व अ, जे कार्यकर्ते आहेत यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मोठी मेहनत जी आहे ती या ढोल पथकांची असते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.